नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपला सर्वांचं स्वागत. सर्वांना रामकृष्ण हरी माऊली. पुण्यातून संतश्रेष्ठ ज्ञानराज माऊलीचं पुढं प्रस्थान झालं. कठीण असा दिवेघाट माऊलीच्या पालखीने आणि त्यांच्या सोबत असलेल्या सर्व वारकऱ्यांनी अगदी मुखी हरिविठ्ठल हरिविठ्ठल करत पार केला. किती कठीण मार्ग असो, हरिनामाच्या गजरात आम्ही तो पार करतो हे त्यांनी सगळ्यांनी दाखवून दिलं. 2 दिवसाच्या सासवड मुक्कामानंतर आज सकाळी पालखी सासवडमधून जेजुरीकडे तिनं प्रस्थान केलं. काही का सकाळचा नाश्ता वगैरे आणि खंडोबाचं सर्वांनी दर्शन घेतल्यानंतर पालखी पुढं जाईल आणि निरेत मुक्कामाला राहील. निरा ही नदी पण आहे आणि निरा हे गाव पण आहे. तर त्या निरा गावात पालखी मुक्कामास राहील. उद्या सकाळी ज्ञानोबारायाच्या पादुकाला निरा नदीत स्नान पण होईल आणि मग पालखी पुढं मार्गस्थ होत राहील. इकडं जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी लोणी काळभोरहून यवतला मुक्कामाला होती. आता यवतकडून ती पुढं निघाली असेल आणि ती वरवंडमध्ये मुक्कामाला थांबेल. पार वरवंडपर्यंत ह्या पालखीला चढ उतार असणार नाही, सपाट असा मार्ग असणार आहे. त्यामुळं वारकरीही थकणार नाहीत आणि दमणारही नाहीत. आणि मग वरवंडनंतर परत पालखी हा जो सोलापूर पुणे महामार्ग आहे त्याच्यावरून मधी जाईल. मग तिथून ती बारामतीत येईल, बारामतीतून इंदापूरकडे येईल, असा तिचं मार्गक्रमण असणार आहे. आज संध्याकाळी शेगावच्या गजानन महाराज पालखी ही धाराशिव जिल्ह्यात प्रवेश करणार आहे आणि आज त्या पालखीचा मुक्काम कळंब शहरात असणार आहे. मग सर्वजण आपण गणगण बोते ह्याच्यात पालखी जिल्ह्यात आल्यानंतर त्या ह्याच्यात राहू. या दोन ज्ञानराज माऊली आणि तुकोबारायाची पालखी ही तिकडून निघते आणि इकडून विदर्भातून शेगावची गजानन महाराजाची पालखी असो, संत ज्ञानेश्वरांच्या बहीण मुक्ताई यांची मुक्ताईनगरमधून निघणारी पालखी असो, त्यांचे बंधू निवृत्तीनाथ यांची त्र्यंबकेश्वरहून निघणारी पालखी असो, या पालख्या मार्गक्रमण करत राहतील आणि संपूर्ण महाराष्ट्राला हरिनामाच्या घोषात, गजरात तल्लीन होण्यास सांगतील. आपणही तेवढं कराल हीच माफक अपेक्षा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.